नमस्कार, शिवशाही पैठणीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचे स्वागत आहे आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे ऑल ओव्हर साडी आणि एकदम छान अशी ऑल ओव्हर साडी बघा. ग्रीन कलर आहे, तुम्हाला ओपन करून दाखवतो मी एक पीस. हे बघा, छान अशी ऑल ओव्हर साडी आहे. हा पल्लू आहे साडीचा आणि ऑल ओव्हर पूर्ण साडीवर फ्लावर्स आहे आणि ग्रीन कलर आहे. बॉर्डर जी दिली आहे ती पिंक कलरची आहे, कांजीवरम बॉर्डरमध्ये. सो नक्की सांगा तुम्हाला ऑल ओव्हर साडी कशी वाटली आणि कमेंट नक्की करा. ब्लाऊज पीस साडीचं सेल्फमध्ये आणि साडीची प्राइस सांगतो, एक मिनिट फक्त. साडीची प्राइस मी तुम्हाला सांगतो. साडीची प्राइस आहे 3600 रुपये, 3600, जे की ऑल ओव्हर तुम्हाला येणार आहे साडी. आणि याच्यामधले तुम्हाला मी पुढे कलर्स पण दाखवतो. ग्रीन कलर, त्याच्यानंतर ब्लॅक कलर, छान असा ब्लॅक कलर बघा. ब्लॅक कलर पण खूप जणांना आवडतो. सो ब्लॅक आहे, पिंक आहे, त्यानंतर pink with sky blue combination, त्यानंतर चिंतामणी कलर, छान असा चिंतामणी कलर बघू शकता तुम्ही. त्यानंतर yellow colour with pink colour combination आणि त्यानंतर धूपछाव ग्रीन. सो या पॅटर्नमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे 6 कलर आणि तुम्हाला कोणता कलर छान वाटला नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.